कर.
हॅलो.
थांबा थांबा, कधीपासून
स्टार्ट कर की आता.
थांबा, आधी नंबर लावायला लागले पण.
हा, हॅलो. हा, कुठं आहे रे? अरे ये गे परदेशी लागा, जायचं आहे आपल्याला, काम आहे. ये ये लवकर ये, लवकर. इथं आहे बघ, बंगल्यावर आलोय. ते इंग्रजावर बांधले, आपल्यासाठीच बांधले या. आपल्याला रानात पाणी वगैरे लय झालं तर इथे येऊन बसायसाठी केले. ये लवकर ये, लवकर ये. हा, ये ये. हा हा. आता बघा, तू तिकडे येता फोनवर बोलतोय तो. काढ की त्या कागदात फोन.
नाही, तसंच घेऊ द्या.
कागदात फोन, आवाज येत नाही बाहेर.
राहू दे, तू बी राहू दे.
तू बी राहू दे, असं बुवा. तू बी राहू दे.
गप्प गेला गरीबाला का असताय?
हसत नाही, तसाच पिशी ती बी तसाच ठेव खिशात.
गरीब कोणी आहे?
कागद कागद असं खिशात ठेव, असं सरळ ठेव की, दिसू दे की. हा, असं हा, हे झालं. ते जरा पलीकडे ये, जरा शूटिंग होतंय सगळं.
काय काय पाणी.
येताना तू बोलत यायचं, लय पाऊस आहे. नाही भिजत, ये, भिजत भिजलं त्याला काय नाही. पावसाचा हे आहे आपला वॉटरप्रूफ फोन आहे. हा, सगळं सगळं आलं पाहिजे बुवा. हा, तिथनं ये ये, आम्हाला तो इकडे बघ, असं इथनं शूटिंग करायचं, असं हे सगळं असं आलं पाहिजे असं बुवा.
असं शूटिंग करतो.
हा.
नंतर बुवा आलेलं दाखवतो पहिल्यांदा
नाही नाही, बुवा संगच कर रे, तसं करू नको, बुवा संगच कर.
त्याला पण घेतो त्याशिवाय.
ती येतंय. हा हा, चल हा.
बर, काय काय बोलायचं?
हा? काय तू तू बोल की. अरे कुठं आहे आपा?
हा, बर बर, हा, मग असं ही कर की.
हा, पिंट्या नाना ही कुठं तुला काय घे की मग, आमले घे ना, गाण्या घे ना, ते ह्याचं काय, त्याचं नाव काय?
अमोल गणेश कुठे आहे ते बोलवून घ्या म्हणायचं.
नाही नाही, अजून ते नाव घ्यायचं आहे नुसतं.
राहुल.
हा, राहुल, हा.
राहुल.
हा.
राहुल, अमोल गणेश.
हा.
ते मी म्हणणार आहे, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? मी बोलतो, अरे मी माझ्या मित्रासंग बोलतोय, तुला काय झालं रे म्हणायचं. मग जर बोल बोल, तिथले लांब लांब तिकडे बोल घ्या, तिकडे पाणी आहे, तिकडे कसं बोलू मी म्हणायचं. तू जातो तिकडे जाऊन बोलतात. अरे बाबा, मी आधी येऊन येतो उभा राहिलो या. मग पुन्हा मी म्हणणार, ह्याला ह्याच्या नादाला लागणार काय अर्थ नाही, हे मूर्ख जायला का. मग ते म्हणणार, ह्याच्या नादाला लागायला काय मग अर्थ नाही, हे नुसतं मूर्ख जायला काय, ह्याला काय अक्कलच नाही. मग थोड्या वेळाने पुन्हा दुसरा विषय घ्यायचा, दुसरा विषय इकडे का सगळे झाडाला पाणी खाली गेले, पाणी खाली गेले, तू कुठे गेला? त्याने पुन्हा तसं म्हणायचं. आणि इकडे का तुला ऐकलं ते कळतं का काय किती वेळ झालं आपल्या डाळिंबाची झाडं, पेरू झाडं सगळी पाण्याखाली आहे त्यानं. इला का तुझी बाग तर आहे का लागा? ए बाबा, तू तू कुठला, मी कुठला, तुला माहित आहे माझ्या झाड आहे ते का नाही ते? हे असंच व्हिडिओ बनवायचा.
बुवाचा डायलॉग सांगा.
मी बोलतो ते बोलायचं, काय बोलायचं?
अरे कुठं आहे? कुठं आहे? बर बर. अरे अमोल, ए अमोल, अरे हाय कुठं? कुठे, घरी आहे? बर बर. हॅलो दिगंबर, अरे कुठं आहे?
अरे अण्णा, फोन कट करून तर दुसऱ्याला लाव. फोन तेच आहे. ह्याचं आमल्याचं नाव घेतोय, दिगंबरचं नाव घेतोय, आप्याचं नाव घेतोय, काय चाललंय?
आमल्या आला का? बर बर.
हा, मी हाय इथं बंगल्यावर थांबलो, ये.
बर बर, आलोच आलोच.
ये. आपल्याला ये, बागेतलं पाणी काढायला जायचं आपल्याला.
बागेत पाणी लई झालं.
ए बाबा, अरे तुला नाही बोलणार, माझं बोल. तू माझं का बागात नाही तर तुला काय करायचं रे ते ना?
अरे तुला काय करायचं ना? माझं चाललंय, तुला काय करायचं ना?
तू तो तिकडे लांब जाऊन बोलला तिकडे.
तू तिकडे जाऊन बोलतोय का?
अरे मूर्ख आहे काय रे?
अरे मूर्ख आहे रे.
हॅलो हॅलो पिल्या, अरे ये की लवकर, बागात पाणी साठले, आपल्या बागात पाणी काढायचं आपणाला ना. ये ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. हा ये, आपणाला रात्री पाऊस लय झालाय रे.
अरे ये रे, आपल्याला रात्री लय पाऊस झाला रे.
थांब बोल, थांब बोल. बुवा, तू डोक्याला धड नाही का?
आता
इथं जवळ येऊन उभा राहायचा माझ्या, त्याला तर किती वेळ हात करतय?
मला काय वाटलं माहितीये का?
वाटल्याला तुला हात करताय ते.
त्यांना वाटलं
हात करतोय बरं का मी.
त्यांचा काय संबंध नाही.
अरे मला
आपला आधी काय ठरवतं, माझ्या जवळ येऊन तो बोलायचा आहे.
नाही, बरोबर आहे. मला वाटलं असं करतोय म्हणलं मी माग.
हा, असं कशाला करतोय ते? असं करतोय तुला.
त्यात व्हिडिओ काय नाही.
हा, माझ्याजवळ येऊन बोलायचं, मी बोलल तसं बोलायचं आहे तुला, दुसरं काय लय बोलायचं नाही तू आता.
याच मी बोललाय की मला वाटलं काय. हं, बर बर होय मग.
ध्यानात ठेव, मी बोलल तसं बोलायचं आहे फक्त.
तसंच बोलायला लागलं, पण मला वाटलं ते आज केल्यावर.
हा चला, स्टार्ट करा.
हम्म.
हॅलो
थांबा थांबा थांबा.
हॅलो पिल्या, अरे ये की, काय झालंय?
हॅलो. अरे पिल्या, ये की, काय झाले?
ए अरे लगा, काय लगा, जागे तिकडे कामाचं बघू दे आम्हाला लगा.
अरे ये की रे, जाय तिकडे कामाला, कामाला बघू दे.
मी बोलत तसं बोलायला मूर्ख बरं काय का रे?
अरे मी बोलत तू बोलायला मूर्ख बीर्ख काय रे?
हं, तू बोल, मी का बसतो.
तू बोल, मी का बसतो?
बोल. हिला काय डोक्याला धड आहे का
अरे काय डोक्याला तर बिडाय रे?
ह्याच्या देवा मस्त काढत रे ठेवून.
ए, ए, मुस्काडी देईन तुझ्या.
बरं, आता मी शाहरुख खानची कॉपी करतो. ए, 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 अमोल.
अरे शाहरुखची कॉपी करतोय हे.
ए, ए, राहुल, चल ये ये ये.
ए,
आता जुई चावला कॉपी केलं, जुई चावला करतील का?
जिजा जिजा कॉपी करतील का?
अरे खर थेट यार पडा बरं का.
काय थेटच येणार रे?
हॅलो. हा पिल्या, ये रे, ये लवकर ये.
हॅलो. ए पिले, ये लवकर.
इथे एक नालायक भेटलाय आम्हाला.
इथे एक नाला काय काय.
हॅलो.
हॅलो.
अरे ये की, काय झालं इथे?
अरे हे काय झालं?
हे एक डोकं खाल्लंय, तो एक डोकं खाल्लंय का?
ए, काय झालं, डोकं खाल्लंय?
थांब बोला. माझं बोलणं झाल्यावर मग बोलायचं, मी बोलताना बोलू नको बुवा.
नाही.
पुढच्यानं कोणाचा आवाज ऐकायचा? माझं बोलणं झाल्यावर मग तो पुन्हा बोलायचा आहे.
बर बर हा.
आणि तुम्ही अजून मागे जावा तिकडे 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 दिसला नाही पाहिजे.
जवळ ये, इथं जवळ येऊन उभा राहायचं.
जवळ येऊन उभं राहा की.
हा हा, जवळ जाईल,
आणि
तुम्हाला काय बुक्का घ्यायचा नाही तर.
जवळ जाईल.
माझं बोलणं झाल्यावर मग बोलायचं आहे.
आज काय
आणि तो आदलूमधून म्हणायचा, "ए बाबा, तुझा माझा काय संबंध आहे, मी माझ्या मित्राला बोलतोय" म्हणायचं.
आपण तुम्ही नंतर काय करायचं असं करायचं बुवानं त्या
हा हा
मुक्का घ्यायचा का नाही?
ह्याच्यावरती
हा हा चालतंय, हा करूया.
आप्पा जसं करल तसं करायचं,
तसंच करायचं. हम्म.
हम्म हम्म.
बाकी काही सुद्धा करायचं नाही. आणि जरा जवळ या
बर, जवळ येतो बाबा.
थांबा थांबा.
पिल्या.
पिल्या.
अरे, इथे एक येडझव भेटलंय मला, ती मी बोलल तसं बोलतोय.
अरे, इथे एक येड या भेटले मला, ते मी बोलेल तसंच बोलतोय.
ए, मला का तू येडझव मध्ये झपडून लावीन? अरे, माझं माझं बाबा काम चाललंय माझं, मला बोलते की.
अरे, माझं काम चाललंय माझं, मला बोलू की हा.
आता मी कसं करेन तसं करणार आहे का?
मी कसं करणार तसं करणार आहे तो.
ए ए किरण.
ए किरण.
ए, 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 आजा आजा, इधर आजा.
ए. आ, या, या, इधर. आ.
ते खरंच पागल झालंय बरं.
खरंच पागल झालंय.
काय अवघड आहे गड्या.
काय अवघड आहे गड्या.
नाही, मी कसं करेल तसं करणार का? खरोखर अक्कल नाही बरं का?
अरे, ते मी कसं करेल तसं करते, खरं खरं अक्कल नाही.
आता मी जातो बघू, बी येते भिजते का बघू. हा, मी पावसात येऊन उभा राहतो या. आता मी इथंच बोलू, उभा राहतो. आता तो तिथं उभा राहिला, तिकडे जा ना.
अरे, तू तिकडे उभा राहिला, तिकडे जा ना.
अरे, तो तिथं बोलतोय, मला बोला येत नाही फोनवर, म्हणून मी इकडे आलो, तर तो माझ्या मागे आलाय.
अरे, मला तिथं बोलायला नाही, म्हणून मी इकडे बाहेर आलोय.
ए लगा, अवघड आहे.
ए, खरंच येणं लय अवघड आहे.
अरे, माझं नाही, तुझं अवघड आहे. जा.
अरे, माझं नाही, तुझं अवघड आहे. जा तिकडे.
आता तू इथंच उभा राहा, मी जातो तिकडे.
हा, बरं, तू इथं उभा राहा, मी जातो तिकडे.
मेरे पास माँ है, तेरे पास क्या है?
अरे, मेरे पास माँ है, तेरे पास क्या है?
मेरे पास घंटा है.
मेरे पास घंटा है.
बाबाजी का तुल्लू है तेरे पास.
बाबाजी तुल्लू है तेरे पास.
अरे, जरा सुधर रे, सुधर लगा. कुठनं भेटले ते असले कोणाला?
अरे, सुधर रे, सुधर रे जरा, कुठनं भेटले ते असली?
आणि ही टोपी कुठनं आणली असली?
आणि टोपी कुठली आणली असली?
अरे, माझ्या टोपीला हात लावू नको.
ए, माझ्या टोपीला कशा हात लावतोय?
आणल्या कुठं 2 रुपये.
आणल्या की 1.5-1.5 रुपयाची टोपी तो.
बरं, जाऊ दे आम्हाला, जाऊ दे, चला, आम्हाला तळ्याला जाऊ दे. पोरांनो, चला रे.
ए, चला चला पोरांनो, चला चला, चला.
गाडी काढा, गाडी.
गाडी काढा, गाडी काढा.
ए, तुला नक्की कुठं उभं राहायचं तेवढं मला सांग.
ए, तुला नक्की कुठं उभं राहायचं सांग.
ए ए, पिल्या, थांब जरा, तुला 10 मिनिटांनी फोन
ए, थांब ए, पिले, थांब जरा, 2 मिनिटांनी फोन करतो.
आता माझ्या मागे यायचं नाही बघा, सांग तुला, नाही झपोट झपोट लावून राहायचं.
ए, माझ्या मागे ना झपुट झपुट लावेल.
पण कशासाठी मला झपोट लावून राहायचं?
अ, तू कशाने झपुट लावणार?
अरे, गाडी आहे का मूर्ख आहे रे?
मूर्ख आहे.
अरे बाबा, मी माझ्या माझ्या मित्राला बोलतो फोन, तुला तू तू जाय की बघ, माझं डोकं खाऊ नको रे, मला काम माहिती रे.
अरे, माझ्या माझ्या मित्राला रागी, तू का डोकं खायला लागला रे?
त्याला तळे बुद्या त्या देऊन बुडवून मारू का रे?
अरे, ह्याला का नाही खरंच बोलल्या जाऊन बुडवून मारू बरं.
मला कशावर मारायचं?
मला कसं मारायला?
मला का बरं मारतोय तू?
मला का मारतोय?
झपोट झपोटच दे ना.
ए, झपूट झपूट देईन.
अरे, जाय की रे.
अरे, जाय की तिकडे.
मला बघू दे.
ए, जा.
ए, इथं अवघडच काम आहे गड्या. कुठं आलंय कोणा ठेवायला काही सकाळ सकाळी डोकं खायला.
अरे, हे कशाला आलं सगळं सकाळी डोकं खायला?
हॅलो पिल्या, तू असं कर, त्या आमल्याला, गण्याला आणि त्या राहुल्याला घेऊन ये. ह्याचा नडग्या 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 शिकतो ह्याचा.
हॅलो पिले, असं करतो का नाही, राहिलेला याला घेऊन ये का नाही, नडगा नडगा शिकतो.
आयला आता अवघड झालंय का? अरे माझ्याच मित्राला बोलवतोय आणि मलाच मारतोय.
आता
लाज मी जरा वाट झाला तो कोण आहे ते का नाही ते त्याला बोलवतो एकदा.
अरे माझ्या माझ्या मित्राला बोलतोय, तू कोण आहे का नाही, मी तसंच बोलतोय माझं.
आता ह्याच्या पुढे डोकं आपटून घ्यायचं राहिलंय बरं का.
आता ह्याच्या पुढे डोकं आपटून गेलं राहते.
आता काय लय लय अवघड झालंय गाड्या आता.
लय अवघड झालंय.
आता मी जाऊन आता पुन्हा इकडे येऊ नको लागा, जागे तिकडे जागे लागा, डोकं खाऊ नको उगाच.
अरे जागी लागा तिकडे माझ्या मागं येतंय.
मस्तकाची शिर हलवू नको बरं का. माझी मस्तकाची आळी जर हल्ली का नाही, हा तसंच पाहिजे, पडायला पाहिजे तो.
लगा तू तसंच पाहिजे तुला.
आता हे मूर्ख आहे काय? मी जसं करेल तसं करते का?
अरे मूर्ख काय रे, मी तसं करेल तसं करायला लागले.
मी अमिताभ बच्चन, माझ्या उंचीनं तर मी अमिताभ बच्चन आहे.
अरे तू तोंड बघ आणि उंची बघ आणि तू अमिताभ बच्चन आहे म्हणते.
तो दिसतोय लागा डॅनी सारखा.
तू दिसतो का डॅनी सारखा?
अरे मी नाही डॅनी सारखा दिसत, तो दिसतोय डॅनी सारखा.
आ तू दिसतो डॅनी सारखा.
बरं, झालं असेल का बस करे.
जरा एक अर्धा मिनिट, 7.5 मिनिट आहे.
बर.
बर बर.
बरं, आता लास्ट comedy.
आता काय काय हा काय बोले?
आता खाली बसायचं, खाली बसा.
हा.
आणि काही करा तुम्ही. करा किंवा करा, असं करा.
बर. हा. बर चल हा.
आणि मावा आहे का तो?
हाय हाय.
मावा खावा बुवा, काय मावा
हा.
काय घाणपडे खाते म्हणायचं जायचं पळून.
हा. सगळे हा.
मावा कुठे आहे मला बघू. हाय.
नाहीतर मी आता मावा खाणार आहे. बुवानं पण म्हणायचं मी आता मावा खाणार. तुम्ही मावा खायचा.
बरं बुवा, त्यापेक्षा असं करूया ना, मी असं करतो की मी असं करतो, ऐक, मी असं करतो आणि असं करतो.
हो, लय भारी.
बुवा तो बी असं करायचं आणि असं करायचं. मी म्हणायचं का अरे मी असं केलंय, ही बोट लावले आणि असं केलंय, आणि काय ही बोट लावले आणि ही बोट लावले, आणि तू ही बोट लावून हीच बोट कसं लावते? अरे किती घाणेरडा रडायचं म्हणायचं कसं.
हे कसं आहे काय
बरं चल हा.
काय नाही, आता खाली बसायचं
बाय.
हम्म. बरं आता चालू कर.
आणि काही करायचं.
मी आता चालू मध्ये खाली बसतो. आता मी खाली बसतो, खाली बसतो बघतो म्हणतो.
मी आता खाली बसणार आहे.
हम्म.
हो.
घसरल बाबा.
हा.
बरं ठीक आहे, ठेव म्हणायचं, तुला नंतर फोन करतो.
हा. बरं ठीक आहे. हा.
हे जसं म्हणाल तसं.
होय होय.